पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची सव्वीस डिसेंबर पासून ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करता येणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशीपूजा, चंदनउटी पूजा इत्यादी पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. दिनांक एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील पूजांची ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करण्याची सुरुवात दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होत असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. याबाबत मंदिर समितीच्या दिनांक बावीस ऑगस्ट रोजीच्या सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत निर्णय घेण्यात आला होता. यासाठी संगणक प्रणाली विकसित करण्यात आली आहे. भाविकांना पूजेची नोंदणी मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून करता येणार आहे. यापूर्वी पहिल्या टप्प्यात दिनांक सात ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील श्रींच्या नित्यपूजा, तुळशीपूजा आणि पाद्यपूजा ऑनलाईन नोंदणीसाठी भाविकांना उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून आणि देशभरातून कर्नाटक, आसाम, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातील भाविकांनी पूजेची नोंदणी केली होती. यास भाविकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आता दुसऱ्या टप्प्यात दिनांक एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील सण, उत्सव आणि गर्दीचे दिवस वगळून इतर दिवशीच्या श्रींच्या नित्यपूजा, तुळशीपूजा आणि पाद्यपूजा ऑनलाईन नोंदणीसाठी भाविकांना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. ऑनलाईन नोंदणीसाठी काही अडचणी आल्यास मंदिर समितीच्या नित्योपचार कार्यालयातून नोंदणी करून देण्यास मदत आणि आवश्यक ते मार्गदर्शन करण्यात येईल. याबाबतची अधिक माहिती, अटी आणि शर्ती मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तसंच अधिक माहितीसाठी मंदिर समितीच्या दूरध्वनी क्रमांकावर भाविकांनी संपर्क साधावा असं आवाहन व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी केलं आहे.
श्री भगवान पांडुरंग आणि रुक्मिणी मातेच्या ज्या दिवसभरातील पूजा आहेत त्या सर्वच पूजा ज्या भाविकांना आपण उपलब्ध करून देतो ते मागील तीन महिन्यापासून आपण त्याची ऑनलाईन बुकिंग केली होती. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण सात ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत या ऑनलाईन पूजा बुकिंग केल्या होत्या आणि आपण ऑनलाईन सुरू केल्यापासून या ज्या पूजा बुकिंगला एवढं त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला होता, राज्यातील नव्हे देशातील अनेक राज्यामधून याचं ऑनलाईन बुकिंग झालं. देशाबाहेरून सुद्धा या पूजा बुकिंग बाबत ऑनलाईन विचारणा करण्यात आली. आता आपण यापुढील टप्पा एक जानेवारी ते एकतीस मार्च हा आपण आता सुरू करणार आहोत. त्यामध्ये भगवान पांडुरंग रुक्मिणी मातेच्या सकाळची नित्यपूजा असेल, त्यानंतर तुळशी पूजा असतील, पाद्यपूजा आहे, त्या सर्व पूजा आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने बुक करणार आहोत. याच्यामध्ये जे गर्दीचे दिवस आहेत किंवा महत्वाचे दिवस आहेत हे दिवस वगळून इतर दिवसाच्या पूजा भाविकांसाठी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचं जे मंदिर समितीचं अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आपण आता जे एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्याचं बुकिंग येत्या सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता या भाविकांसाठी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देणार आहोत. तरी सर्व भाविकांना विनंती करण्यात येते की आपण या ऑनलाईन सुविधेचा जास्तीत जास्त या ठिकाणी लाभ घ्यावा आणि आपण सुद्धा या ठिकाणी घर बसल्या त्या पांडुरंगाच्या आणि रुक्मिणी मातेच्या पूजा जास्तीत जास्त बुक कराव्यात.